श्री गजानन महाराज प्रकट दिनानिमित्ताने पोफळे नगर येथील मंदिरात विविध कार्यक्रम संपन्न झाले. त्यात प्रथम दिवशीच्या कार्यक्रमाची बातमी आम्ही या अगोदरच आपणास दाखवली. त्यानंतर दिनांक दोन तारखेला दुपारी सत्संग भजनी मंडळाचे भजन व तीन तारखेला सकाळी पालखी आरती, नंतर भाविकांनी मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी रांग लावून दर्शन घेतले. या प्रसंगी शहरातील नामांकित गायक व वाद्यवादक शंकर महाजन यांचे अतिशय सुंदर भजन भाविकांनी श्रवण केले. आरती दर्शन नंतर महाप्रसादाचा लाभ भाविकांनी घेतला. तदनंतर रात्री परत सत्संग व भजन झाले. ती बातमी देखील आम्ही आपणास नंतर एक वेगळी लावत असून ती दृश्य देखील बघण्यासारखी आहे. तूर्त आपण दोन तारीख व तीन तारीखचे दुपारपर्यंतचे दृश्य या बातमीद्वारे बघूया. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू. आपण बघतोय अतिशय सुंदररित्या गजानन महाराजांचा आज आपण बघतोय पोशाख आणि किती सुंदररित्या सजवलेलं आहे. आज महाराजांचं प्रकट दिन. हे देवा इथे नित्यनियमाने गजानन महाराजांची पूजा करत असतात, आरती करत असतात आणि अतिशय सुंदररित्या हे गजानन महाराजांची सेवा इथे करतात. आपण बघतोय किती सुंदर सुंदररित्या इथे सजवलेलं आहे. अतिशय हे दर्शन करून भाविक तृप्त होतात. आपण बघतोय भाविकांची मोठ्या प्रमाणात इथे रीघ लागलेली आहे, दर्शनासाठी ओढ लागलेली आहे आणि भाविक इथे दर्शनासाठी लाईनीत उभे राहून किती वेळ प्रतीक्षा करून अगदी मनोभावाने दर्शन करताना दिसत आहेत.
किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज गजानन प्रगट झाले, आज गजानन प्रगट झाले. इकडे तिकडे गज हार घालूयाला फुले वाहू चला, बाबा अवतरले हो. इकडे तिकडे गजानन मागतोय भिक्षा, डोळीत रास पडे.
हार घालू याला, फुले वाहू याला, बाबा अवतरले. श्री गावठी निशाने, गावठी निशा, दूधधारी निशा, बाबा भक्त झाले. सांगू कोणा कोणाला, आज गजानन प्रगट झाले, आज गजानन प्रगट झाले, आज गजानन प्रगट झाले, गजानन प्रगट झाले, आज गजानन प्रगट झाले. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज गजानन प्रगट झाले. येत नाही जगाच्या मापान, मोजता येत नाही जगाच्या मापान, ऐसे वैभव दिले गजानन बाबान, हो ऐसे वैभव दिले गजानन बाबान. बोल गजानन महाराज की जय. बोल गजानन महाराज की जय.
बोलो गजानन महाराज की. बोलो गजानन महाराज की.
कमलेश घेतला तुझा फोटो.
जय सियाराम. गण गणगनाथ बोते. जय गजानन. बोलो गजानन महाराज की. गणगनाथ बोते महाराज की जय. आपण बघतोय पोफळे नगरमधील काचवाला मंगल कार्यालयाजवळील हे गजानन महाराजांचं मंदिर. या मंदिरामध्ये भाविकांनी दर्शनासाठी मोठी लाईन लावलेली आहे. आज गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त भाविकांनी मोठी लाईन या पोफळे नगरमधील गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी भाविकांची मोठी लाईन आहे. बोलो गजानन महाराज की. गण गण गणात बोते.
हे म- मंदिर अतिशय सुंदर रीत्याने सजवलेलं मंदिर आपण बघतोय, अतिशय सुंदररित्या आणि भाविकांची एकच रीग लागलेली आहे.
चला माऊली लवकर, चला माऊली लवकर लवकर, एका रांगेत.
ही विजय ग्रंथ आपण बघतोय, सुंदर पालखी महाराजांची बघतोय. भाविक मोठ्या प्रमाणात इथे प्रसादाचा लाभ घेताना.
हर हर शंभो शंभो महादेवा शंभो शंभो हर हर शंभो शंभो शिव महादेवा शंभो शंभो शिव महादेवा. सोना आनंद कंदं हृदपापरन्दम्.
बोलो गजानन महाराज की. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते,
गजानन महाराज की
गण गण गणात बोते,
जास्त सेवा तुमची. गणगणात बोते.
गण गण गणात बोते. बोलो गजानन महाराज की. आपण बघतोय भाविकांना इथले सेवेकरी स्वतः विजय पोफळे आणि सर्व सेवेकरी या भाविकांना आज गजानन महाराजच्या प्रकट दिनानिमित्त प्रसाद वाटप चालू आहे. महाप्रसादाचा आहे. आपण बघतोय अतिशय सुंदर अशी भाकरी स्वतः, त्यानंतर पिठलं, त्यानंतर मसाले भात, शिरा, मिरचीचा ठेचा. महाराज की जय. आणि भाविक याचा आनंद घेत आहेत, या महाप्रसादाचा लाभ घेताना दिसत आहेत. महिला वर्गही सेवेकरीचं काम करून महा सर्व भाविकांना गजानन महाराजाचा हा महाप्रसादाचं वाटप करतायत, मनोभावे करतायत. स्वतः महाराज की.
आज के आनंद की जय, मारू साहेब की जय.
गण गण गणात बोते, गजानन महाराज की जय. गजानन महाराज की जय. बोला गजानन महाराज की जय. गण गण गणात बोते. या बरोबर.
गणात बोते.
गण गण गणात बोते. बोला गजानन महाराज की.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.